या दालनाचं उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो आणि या उपक्रमाला माझ्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. आज मला आनंद आहे, ग्रामीण भागातून ज्यांनी सुरुवात केली आज त्या कुटुंबाने लातूर येथे मध्यवर्ती ठिकाणी आपला व्यवसाय ते सुरू करताय, याबद्दल मला मनापासूनचा आनंद होतो. लातूर हे सर्व अर्थाने प्रगत शहर म्हणून ओळखलं जातं. लातूरला व्यापाराची एक परंपरा आहे आणि लातूरचा व्यापार आता वेगवेगळे रूप धारण करतो. आपल्या सगळ्यांना आठवत आहे की या परिसरामध्ये रस्त्यालगत दुकानं आणि त्या दुकानाच्या मागे थिएटर अशी या परिसराची रचना ही राहिलेली आहे. आणि हा परिसर कोणीही विसरू शकणार नाही, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये कधी ना कधी या परिसराचा स्पर्श झालेला आहे. अगदी आदरणीय दगडोजीराव देशमुख साहेबांची आडत सुद्धा इथून हाकेच्या अंतरावर आहे. त्याचाही इतिहास असा आहे की जेव्हा वाहनं नव्हती तेव्हा बाबळगावहून घोडसवारी करून मग आमचे पंजोबा असतील, आजोबा असतील, अगदी वडील सुद्धा हे लातूरला येत असत. आपल्या आडतीवर येणं, तिथं जो काही व्यवसाय आपला आहे तो करणं आणि मग तिथं छोटा घोड्याचा तबेला सुद्धा इथं होता. आणि गावाकडनं येऊन जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत असताना म्हणजे इथं त्या काळामध्ये जेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब अभ्यास करत असत, खरं म्हणजे त्यांनी लातूरमध्येच शिक्षण पूर्ण केलं असतं, त्यांना पुण्याला जावं लागलं. त्याचा सगळा दोष लाहोटी परिवाराचा.
सगळा दोष हा लाहोटी परिवाराचा आहे. कारण आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि दिलीपराव देशमुख साहेब जेव्हा इथं अभ्यास करत असत तेव्हा दिलीप कुमारचे जे डायलॉग इथं थिएटरमध्ये म्हणजे तुम्ही प्रदर्शित करायचा, त्याचा आवाज तो त्या आरतीवर यायचा. म्हणजे मग अभ्यास करावा का मग दिलीप कुमारचे डायलॉग म्हणतायत त्याचा सराव करावा. आणि म्हणून मग आता इथं काही अभ्यास होणार नाही म्हणून मग आदरणीय दगडोजीराव देशमुख साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना पहिल्यांदा पुण्याला पाठवलं आणि मग उच्च शिक्षणासाठी आदरणीय विलासराव देशमुख साहेब पुण्याला गेले. मग त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब पुण्याला गेले. मग त्यांनी तिथं पदव्या प्राप्त केल्या आणि मग तिथं वकिली केली आणि मग त्यानंतर मग ते परत गावाकडं आले, शहराकडं आले आणि इथं जिल्हा कोर्टामध्ये वकिली सुरू केली. त्याच्यानंतरचा इतिहास तुम्हाला.